आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलते, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
ए आला आत गया. एक नाम पूछो तो पांच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor, B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. Sir sir sir, room है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से 27 रुपए है मेरे पास.
हाँ?
29.
देशाच्या ऊर्जा सुरक्षेसाठी मंगळूरमध्ये होणार इंधनाचा राखीव साठा. इराण इस्रायल यांच्यातील संघर्ष 12 दिवसांनी थांबला. त्यामुळे पश्चिम आशियातील तणाव काही प्रमाणात कमी झाला, पण यामधून भारतानं महत्त्वाचा धडा घेतला आहे. देशाची ऊर्जा सुरक्षा ओळखून त्या संदर्भात सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरकार आणखी 6 ठिकाणी इंधनाचे राखीव साठे तयार करणार आहे. यामध्ये उपलब्ध वृत्तानुसार खनिज तेलाचा एक राखीव साठा कर्नाटकाच्या मंगळूर स्थित विशेष आर्थिक झोनमध्ये तयार केला जाईल.
यासाठी येणारा खर्च मोठा आहे, पण पश्चिम आशियातील वाढता तणाव लक्षात घेता हा निर्णय देशाच्या ऊर्जा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरला आहे. सध्याच्या घडीला देशात आपत्कालीन परिस्थितीत वापरासाठी इंधनाचा साठा उपलब्ध आहे, पण हा साठा देशाला केवळ 9 दिवस पुरेल इतकाच आहे. इस्रायल इराणचा संघर्ष 12 दिवस चालला, अशीच परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते. तसं घडल्यास इंधन कमतरतेचं संकट आवासून उभं राहू शकतं. अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी सरकारने आपत्कालीन परिस्थितीत वापरायचा तेल साठा 90 दिवस पुरेल इतका करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी मंगळूर येथे ऊर्जा निर्मिती करण्याचा प्रस्ताव. ठाकरे बंधूंच्या युतीसंदर्भात भाजपकडून प्रत्युत्तराची योजना. महाराष्ट्रात पेटलेल्या हिंदी मराठी वादाच्या मुद्द्यावरून आता राजकारण सुरू झाले आहे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू हिंदी विरोधासाठी एकत्र येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे, तर भाजपने मराठी हिंदी वादाचे राजकारण हाणून पाडण्याचा निर्धार केला आहे. भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत याबाबतची रणनीती ठरविण्यात आली आहे. मराठी हिंदीवरून सुरू असलेल्या राजकारणाला आता मराठी अभिजात भाषेचा मुद्दा पुढे करून शह देण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जाईल. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे झाला, ही गोष्ट भाजप लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने त्याचा मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कसा फायदा होणार आहे याचे महत्त्व भाजप लोकांमध्ये जाऊन सांगणार आहे. <clears throat> दरम्यान भाजपचा हा प्रयत्न हिंदी सक्तीवरून उभे राहत असलेल्या ठाकरे बंधूंच्या आंदोलनाला उत्तर देण्यासाठी पुरेसा ठरतो का हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. तर दुसरीकडे दोन्ही बंधूंनी एकत्र येऊन येत्या दिनांक 5 जुलै रोजी भव्य मोर्चा काढण्याचा निर्धार देखील प्रकट केला आहे. माऊलींच्या पादुकांचा निरास्नान सोहळा साजरा. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आषाढी वारीमधील शाही स्नान सोहळा नीरा नदीमध्ये पार पडला आहे. पुरंदर तालुक्यातील नीरा नदीच्या काठावर हा सोहळा दुपारच्या विसाव्यासाठी थांबला होता. विश्रांतीनंतर हा सोहळा गुरुवारी दुपारी 1 वाजता नीरास्नानासाठी मार्गस्थ झाला. नीरा नदीवर असलेल्या जुन्या ब्रिटिशकालीन पुलावरून माऊलींचा हा लवाजमा स्नानासाठी निघाला होता. पुलावरील ते विहंगम दृश्य पाहण्यासाठी या ठिकाणी वारकरी आणि माऊली भक्तांची मोठी गर्दी जमा झाली होती. हे दृश्य डोळ्यात साठवणे ही एक पर्वणीच मानली जाते. माऊलींच्या पादुका रथातून बाहेर काढण्यात आल्या, त्यानंतर त्या नीरा नदीतील दत्तघाटावर आणण्यात आल्या. ज्यावेळी या पादुका घाटावर घेऊन जाण्यात येत होत्या त्यावेळी माऊली माऊली असा एकच जयघोष सुरू झाला. मंगलमय भक्तिमय वातावरणात संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नीरा नदीमध्ये स्नान घालण्यात आले. त्यावेळी नदीकाठी आणि घाटावर भाविकांची तुडुंब गर्दी झाली होती.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दक्षिणद्वार सोहळा साजरा. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे या वर्षातील पहिला चढता दक्षिणद्वार सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. श्री दत्तगुरु माऊलीच्या नामगजर जयघोषात संपन्न झालेला हा दक्षिण सोहळा लक्षवेधी ठरला होता. दक्षिणद्वार सोहळ्याची माहिती इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे प्रसारित झाल्याने सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणाहून भाविकांनी स्नान तसेच दर्शनासाठी मोठी हजेरी लावली. विशेषतः महिला वर्गाची गर्दी लक्षणीय होती. भाविकांची गर्दी लक्षात घेता नृसिंह सरस्वती लक्ष्मी दत्त देवस्थान संस्थानतर्फे जादा सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात आली होती. यामध्ये भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दक्षिणद्वार सोहळा होत असताना उत्तरेकडून कृष्णा नदीचे पाणी श्रींच्या चरणकमलावरून दक्षिणद्वारात पडते. हा सोहळा नागरिकांनी याची देही याची डोळा साठविला. सेंट्रा केअर हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी नाना पाटेकर येणार. टिळकवाडी येथील काँग्रेस रोड येथे स्थापन करण्यात आलेल्या सेंट्रा केअर हॉस्पिटलच्या उद्घाटन समारंभासाठी पद्मश्री नाना पाटेकर आणि श्री शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी हे उपस्थित राहणार आहेत. दिनांक 29 रोजी सकाळी 9:30 वाजता शगुन गार्डन, उद्यमबाग येथे हा कार्यक्रम होणार आहे. या संदर्भात हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर नीता देशपांडे तसेच संचालक रोहित देशपांडे आणि डॉक्टर दीपक करंजीकर यांनी या संदर्भात पत्रकार परिषदेत माहिती दिली. तसेच हॉस्पिटलमधील वैद्यकीय सेवा सुविधांच्या संदर्भात तपशील सादर केला. सेंट्रा केअर हॉस्पिटल हे बेळगावमधील एक परिपूर्ण असे वैद्यकीय केंद्र आहे. या माध्यमातून लोकांना फक्त रोगांवरील उपचारच नव्हे तर आरोग्यपूर्ण मार्गदर्शन करणारे केंद्र सुरू करण्यात आले आहे, असे त्यांनी सांगितले. महापौरांचे नगरसेवक पद रद्द करण्याचा आदेश. बेळगावचे विद्यमान महापौर मंगेश पवार आणि नगरसेवक जयंत जाधव यांचे सदस्यत्व रद्द करण्याचा आदेश नगरविकास खात्याने जारी केला आहे. यापूर्वी प्रादेशिक आयुक्तांकडे तक्रार दाखल करून या दोघांनीही खाऊकट्टा येथे त्यांच्या पत्नींच्या नावावर स्टॉल घेतला आहे, तसेच नगरसेवक म्हणून त्यांच्या अधिकारांचा गैरवापर केला आहे, अशी तक्रार सुजित मुळगुंद यांनी केली होती. प्रादेशिक आयुक्तांनी या दोघांचे सदस्यत्व रद्द करण्याचा आदेश देखील जारी केला होता. तथापि त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि स्थगिती आदेश आणला. त्यानंतर मंगेश पवार यांची महापौर म्हणून निवडही झाली होती. उच्च न्यायालयाने सरकारला या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांनी चौकशी करून या दोघांचे सदस्यत्व रद्द करण्याचा आदेश जारी केला आहे. तसेच महानगरपालिकेतील वॉर्ड क्रमांक 23 आणि 41च्या जागा रिक्त झाल्याचे जाहीर केले आहे. कुसमळी येथील वाहतूक बंद.
बेळगावहून गोव्याकडे जाणाऱ्या वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात असून भाजीपाला आणि विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तसेच इतर कामांसाठी दररोज हजारो वाहने चोर्ला आणि अनमोड मार्गे बेळगावकडे येत जात असतात. मात्र कुसमळी येथे मलप्रभा नदीवर पूल उभारण्याचे काम अर्धवट स्थितीत असल्याने या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. आंबेवाडीतील दिंडीला भक्तिमय वातावरणात प्रारंभ. आंबेवाडी येथील विठू माऊली भजनी मंडळ व ग्रामस्थ यांच्या वतीने पंढरपूर येथे आषाढी वारी करण्यासाठी जाणाऱ्या दिंडीचा प्रारंभ सोमवारी करण्यात आला. येथील गळगेश्वर मंदिरात हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक शिवाजी अतवाडकर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे दिंडी कमिटीच्या वतीने सत्कार व स्वागत करण्यात आले. दिंडीचे उद्घाटन ओम श्री लिंगेश्वर काळभैरव सिद्धी शिवयोगी महाराज, महाराष्ट्र एकीकरण समितीचे RM Chougule, Shriram सेनेचे अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर, माजी APMC सदस्य महादेव माळगी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच यावेळी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसच्या कारभाराविरोधात भाजपची निदर्शने. राज्यातील काँग्रेसच्या भ्रष्ट कारभारामुळे सामान्य जनता त्रस्त झाली आहे. याची जबाबदारी घेऊन मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar आणि गृहनिर्माण मंत्री जमीर अहमद यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. भाजपच्या वतीने या राजीनाम्याच्या मागणीसाठी निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील यांनी आपले विचार व्यक्त केले. तसेच जिल्हा पंचायत कार्यालयाला घेराव घालण्यात आला. राणी चन्नम्मा सर्कल येथून निघालेल्या मोर्चादरम्यान भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.